नमस्कार मित्रांनो, Atharva G K tricks by R S academy या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी आज आपण पोलीस भरतीसाठी उपयुक्त असे दहा प्रश्न, अतिशय महत्त्वाचे दहा प्रश्न आपण बघणार आहे. त्याचबरोबर बघा मित्रांनो, की इथून पुढच्या परीक्षेसाठी लागणारे जे काही जी केचे प्रश्न आहेत किंवा चालू घडामोडीचे प्रश्न आहेत, असे दररोज आपण पंचवीस पंचवीस प्रश्नांचे प्रश्नसंच या ठिकाणी अपलोड करणार आहे, जे की सर्व परीक्षांसाठी उपयुक्त असणार आहे. आजचे जे काही दहा प्रश्न आहेत, हे दहा प्रश्न पोलीस भरतीच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचे आहेत. तर हे प्रश्न आज आपण बघू आणि मग उद्यापासून दररोज जी केचे पंचवीस प्रश्न आपल्या समोर असतील. त्याचबरोबर चालू घडामोडीचे सुद्धा पंचवीस प्रश्न तुमच्या समोर असतील. तर आज आपण पहिल्यांदा हे जे काही पोलीस भरतीसाठी प्रश्न आहेत, हे प्रश्न आणि यांची उत्तरं बघूया. तर पहिला प्रश्न काय बघा, पहिला प्रश्न आहे, Film and Television Institute of इंडियाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? बघा काय प्रश्न आहे, Film and Television Institute of इंडियाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर या Film and Television Institute of इंडियालाच दुसऱ्या एफ टी आय आय या नावाने सुद्धा ओळखले जाते. त्यामुळं प्रश्नामध्ये जर एफ टी आय आय आलं किंवा Film and Television Institute of India आलं तरी त्याचं उत्तर मित्रांनो एकच असणार आहे, हे लक्षात ठेवा. तर याचे पर्याय काय आहेत बघा, पर्याय ए आहे अनिल कपूर, पर्याय बी आहे आर माधवन, पर्याय सी आहे अमिताभ बच्चन आणि पर्याय डी आहे नाना पाटेकर. तर या ठिकाणी बघा, Film and Television Institute of इंडियाच्या अध्यक्षपदी या ठिकाणी आर माधवनची काय करण्यात आलेली आहे, निवड करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न बघा, दुसरा प्रश्न बघा, गर्जा महाराष्ट्र माझा या गीताचे गीतकार कोण आहेत? तर मित्रांनो, गर्जा महाराष्ट्र माझा तुम्हाला माहिती आहे की या गीताला महाराष्ट्र राज्याचा राज्यगीताचा पुरस्कार या ठिकाणी म्हणजे राज्यगीत म्हणून या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. तर हे जे काही गर्जा महाराष्ट्र माझा गीत आहे, तर या गीताचे गीतकार कोण आहेत, म्हणजे हे गीत कोणी लिहिलेलं आहे असा प्रश्न या ठिकाणी विचारलेला आहे. त्याच्यामध्ये पर्याय एक आहे बघा, ए राजा बडे, त्याच्यानंतर पर्याय बी शाहीर साबळे, पर्याय सी आहे श्रीनिवास खळे आणि पर्याय डी आहे बासी मर्ढेकर. तर गर्जा महाराष्ट्र माझा या गीताचे गीतकार आहेत राजा बडे. त्याच्यानंतर बघा तिसरा प्रश्न बघूया, एकशे आठवी भारतीय विज्ञान काँग्रेस परिषद कोणत्या ठिकाणी पार पडली? काय प्रश्न विचारलेला आहे, एकशे आठवी भारतीय विज्ञान काँग्रेस परिषद कोणत्या ठिकाणी पार पडली? पर्याय काय आहेत बघा, पर्याय ए आहे पुणे, बी आहे अहमदाबाद, सी आहे नागपूर आणि डी आहे मुंबई. तर याचं योग्य उत्तर आहे बघा नागपूर. तर नागपूर या ठिकाणी काय झालेलं आहे मित्रांनो, एकशे आठवी विज्ञान काँग्रेस परिषद या ठिकाणी पार पडलेली आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक चौथा बघा. प्रश्न क्रमांक चौथा आहे, नारी शक्ती वंदना अधिनियमानुसार लोकसभा आणि विधानसभेमध्ये महिलांना किती टक्के आरक्षण मिळणार आहे? जे काही नारी शक्ती वंदना अधिनियम या ठिकाणी पारित झालेला आहे त्या अधिनियमानुसार या ठिकाणी लोकसभा आणि विधानसभेमध्ये महिलांना किती टक्के आरक्षण मिळणार आहे? पर्याय काय काय बघा. पर्याय आहे ए पन्नास टक्के, त्याच्यानंतर बी आहे तेहतीस टक्के, सी आहे पंचवीस टक्के आणि डी आहे पंधरा टक्के. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर काय आहे? तेहतीस टक्के. तर या विधेयकानुसार तेहतीस टक्के आरक्षण हे महिलांना लोकसभा आणि विधानसभेमध्ये मिळणार आहे. आता या ठिकाणी पाचवा प्रश्न बघा. पाचवा प्रश्न काय आहे? पाचवा प्रश्न आहे की भारतातील पहिली ए आय शाळा कोणत्या राज्यात सुरू झाली? भारतातील पहिली ए आय शाळा कोणत्या राज्यात सुरू झाली? पर्याय काय आहेत बघा. पर्याय ए आहे केरळ, त्याच्यानंतर पर्याय बी आहे महाराष्ट्र, पर्याय सी आहे गुजरात आणि पर्याय डी आहे पंजाब. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक ए केरळ. तर केरळ या शहरामध्ये काय झालेलं आहे? पहिली ए आय शाळा या ठिकाणी सुरू झालेली आहे. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक सहावा बघा. प्रश्न क्रमांक सहा आहे, राज्यातील सर्व पोलीस जिल्ह्यांमध्ये ड्रोन टेहाळणी नियंत्रण असलेले पहिले राज्य कोणते? राज्यातील सर्व पोलीस जिल्ह्यांमध्ये ड्रोन टेहाळणी नियंत्रण असलेले पहिले राज्य कोणते? हा प्रश्न मित्रांनो अतिशय महत्त्वाचा आहे पोलीस भरतीच्या दृष्टीने. याचे पर्याय काय काय आहेत बघा. याचे पर्याय आहेत, ए आहे महाराष्ट्र, बी आहे आसाम, सी आहे केरळ आणि डी आहे गोवा. तर याचं उत्तर जे आहे मित्रांनो ते आहे सी केरळ. केरळ या राज्यामध्ये काय झालेलं आहे की सर्व पोलीस जिल्ह्यांमध्ये ड्रोन टेहाळणी नियंत्रण असलेले या ठिकाणी हे राज्य बनलेलं आहे. त्याच्यानंतर सातवा प्रश्न बघा, नीती आयोगाच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी कोणाची निवड करण्यात आली? नीती आयोगाच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी कोणाची निवड करण्यात आली? पर्याय क्रमांक ए आहे सिंधुश्री खुल्लर, पर्याय क्रमांक बी आहे अमिताभ कांत, पर्याय क्रमांक सी आहे बी व्ही सुब्रमण्यम आणि पर्याय क्रमांक डी आहे आशुतोष मोहन. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बघा बी व्ही सुब्रमण्यम. नीती आयोगाच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी म्हणजेच सीईओ पदी या ठिकाणी कोणाची निवड झालेली आहे? तर बी व्ही सुब्रमण्यम यांची निवड या ठिकाणी झालेली आहे. त्याच्यानंतर प्रश्न आठवा बघा, नन्हे कदम उपक्रम महाराष्ट्रातील कोणत्या कारागृहाने सुरू केला? काय प्रश्न आहे? नन्हे कदम उपक्रम महाराष्ट्रातील कोणत्या कारागृहाने सुरू केला? त्यामध्ये पर्याय काय आहेत बघा. पर्याय क्रमांक ए आहे येरवडा पुणे, बी आहे कळंबा कोल्हापूर, सी आहे भायखळा मुंबई आणि डी आहे वरीलपैकी सर्व. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो भायखळा मुंबई. तर भायखळा मुंबई या ठिकाणी नन्हे कदम उपक्रम महाराष्ट्रातील कारागृहामध्ये सुरू झालेला आहे. हे पहिलं कारागृह आहे की या ठिकाणी नन्हे कदम हा उपक्रम सुरू झालेला आहे. त्याच्यानंतर नववा प्रश्न बघा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्याला वर्षाला किती रक्कम मिळणार आहे? आणि याचे पर्याय काय आहेत बघा. पर्याय आहेत या ठिकाणी, पहिला पर्याय आहे ए दोन हजार, बी तीन हजार रुपये, सी पाच हजार रुपये आणि डी आहे सहा हजार रुपये. नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत या ठिकाणी किती रक्कम मिळणार आहे? तर पर्याय क्रमांक डी या ठिकाणी सहा हजार रुपये एवढे शेतकऱ्याला मिळणार आहेत. आणि शेवटचा या ठिकाणी मित्रांनो दहावा प्रश्न काय बघा, चर्चगेट रेल्वे स्थानकाला कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? चर्चगेट रेल्वे स्थानकाला या ठिकाणी कोणाचे नाव देण्यात आले आहे? पर्याय काय आहेत बघा. पर्याय आहेत ए छत्रपती शिवाजी महाराज. बघा पर्याय या ठिकाणी काय आहे, चर्चगेट रेल्वे स्थानकाला कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? आणि पर्याय आहे बघा, पहिला पर्याय आहे छत्रपती शिवाजी महाराज, दुसरा पर्याय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तिसरा पर्याय आहे सी डी देशमुख आणि चौथा पर्याय आहे doctor A P J Abdul Kalam. तर हे जे काही चर्चगेट रेल्वे स्टेशन आहे या चर्चगेट रेल्वे स्टेशनला या ठिकाणी सी डी देशमुख यांचं काय केलेलं आहे, नाव देण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण आज दहा प्रश्न बघितलेले आहेत. पुन्हा एकदा क्विकमध्ये तुम्हाला सांगतो की Film and Television Institute of इंडियाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर ते आहे आर माधवन यांची निवड करण्यात आली. गर्जा महाराष्ट्र माझा या गीताचे गीतकार कोण आहेत? त्याचं उत्तर आहे राजा बडे. त्याच्यानंतर बघा, एकशे आठवी भारतीय विज्ञान काँग्रेस परिषद कोणत्या ठिकाणी पार पडली? उत्तर आहे नागपूर. त्याच्यानंतर नारी शक्ती वंदना अधिनियमानुसार लोकसभा आणि या ठिकाणी विधानसभा यामध्ये महिलांना किती टक्के आरक्षण मिळणार आहे? तर तेहतीस टक्के आरक्षण मिळणार आहे. भारतातील पहिली ए आय शाळा कोणत्या राज्यात सुरू झाली? तर ती केरळ या राज्यामध्ये सुरू झाली. त्याच्यानंतर सहावा प्रश्न बघा, राज्यातील सर्व पोलीस जिल्ह्यांमध्ये ड्रोन टेहाळणी नियंत्रण असलेले पहिले राज्य कोणते? तर ते राज्य ठरलेलं आहे केरळ. प्रश्न क्रमांक सातवा, नीती आयोगाच्या मुख्य कार्यकारी अधिकारीपदी कोणाची निवड झाली किंवा सीईओ पदी या ठिकाणी कोणाची निवड झाली? तर त्याचं उत्तर आहे बी व्ही सुब्रमण्यम. त्याच्यानंतर आठवा प्रश्न आहे, नन्हे कदम उपक्रम महाराष्ट्रातील कोणत्या कारागृहाने सुरू केला? तर त्याचं उत्तर आहे भायखळा, मुंबई. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्याला वर्षाला किती रक्कम मिळणार आहे? तर वर्षाला या ठिकाणी सहा हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि चर्चगेट रेल्वे स्टेशनला कोणाचे नाव देण्यात आलं आहे? तर ते आहे सी डी देशमुख यांचं या ठिकाणी नाव देण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण दहा प्रश्न बघितलेले आहेत. इथून पुढे दररोज जीकेचे पंचवीस प्रश्न आणि त्याचबरोबर चालू घडामोडीचे पंचवीस प्रश्न अशी सिरीज या ठिकाणी आपण चालू केलेली आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. त्याचबरोबर लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.